आज आपण या व्हिडिओमध्ये देशातली सर्वात मोठी सरकारी बँक भारतीय स्टेट बँकेने अर्थात SBI बँकेने सर्व जनधन खातेदारांसाठी व नवीन जनधन खाते उघडणाऱ्यांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकार व राज्य सरकारने जनतेच्या आर्थिक हिताच्या बऱ्याच योजना सुरू केल्या आहेत. विविध बँकांच्या माध्यमातून आपण अशा सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतो, पण अनेकदा सर्वसामान्य नागरिकांना सरकारी विविध योजनांची पुरेशी म्हणजे सविस्तर माहिती नसते. जसे की या योजनेचे फायदे काय आहेत, योजनेचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी कागदपत्र काय लागतात, पात्रता व अर्ज कुठे करायचा इत्यादी माहिती नसते. त्यामुळे सरकारकडून राबविल्या जाणाऱ्या विविध योजना जनतेच्या हिताच्या असताना देखील त्यांचा लाभ खऱ्या आणि गरजू लोकांना मिळत नाही. अशीच एक योजना केंद्र सरकारने 2014 मध्ये सुरू केली होती, पंतप्रधान जनधन योजना. या योजनेअंतर्गत झिरो बॅलन्स जनधन खाते उघडण्यास सुरुवात केली, ज्याद्वारे प्रत्येक वर्ग आणि ग्रामीण भागापर्यंत बँकिंग सुविधा पोहोचवण्याचा सरकारचा मानस होता. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेचा उद्देश हा प्रत्येक कुटुंबाचे कमीत कमी एक तरी बँक खाते असावे. गोरगरीब, कामगार, शेतकरी, मजूर, वंचित घटकांना सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून दिला जाणारा पैसा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा, हे या योजनेमागील मुख्य कारण होते. या योजनेची सर्वात महत्त्वाची म्हणजे जमेची बाजू म्हणजे हे एक झिरो बॅलन्स अकाउंट आहे आणि कमीत कमी कागदपत्र देऊन कोणतेही भारतीय नागरिक बँकेत आपले जनधन खाते उघडू शकतील. आता पाहू या जनधन खात्याचे फायदे काय आहेत. नंबर 1, जनधन खात्यासोबतच खातेधारकाला एक रुपे डेबिट कार्ड दिले जाते. या कार्डवर 2 लाख रुपयांचा दुर्घटना विमा दिला जातो. नंबर 2, जनधन खातेधारकाचा दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला 2 लाख रुपयांची रक्कम दिली जाते. नंबर 3, याशिवाय जर जनधन खातेधारकाचा अपघात झाल्यास त्याला 30,000 रुपये दिले जातात. नंबर 4, भारतात राहणारा कोणताही नागरिक ज्याचे वय कमीत कमी 10 वर्ष किंवा त्याहून अधिक आहे तो जनधन खाते उघडू शकतो. नंबर 5, सर्व सरकारी योजनांचे पैसे या जनधन बँक खात्यात सरकारकडून जमा केले जातात व तसेच देशभरामध्ये कुठेही या जनधन खात्यातून पैसे ट्रान्सफर करता येतात. नंबर 6, या बँक खात्यात बॅलन्स मेंटेन करण्याची खातेदारांना आवश्यकता नाही, म्हणजेच कमीत कमी बॅलन्स ठेवण्याची खात्यामध्ये काही गरज नाही, कारण हे एक झिरो बॅलन्स अकाउंट आहे. नंबर 7, जनधन खातेधारकाला आपल्या बँक खात्यात पैसे नसतानाही 10,000 रुपयापर्यंतची रक्कम मिळू शकते, म्हणजेच 10,000 रुपयांची ओव्हरड्राफ्ट सुविधा मिळते. मात्र ही सुविधा खाते उघडल्यानंतर काही महिन्यानंतर मिळते. मात्र यासाठी खातेधारकांना आपले बँक खाते व्यवस्थित मेंटेन आणि देवाणघेवाण करावी लागते. महत्वाचे म्हणजे SBI स्टेट बँक ऑफ इंडियाने अलीकडेच शुक्रवारी म्हणजेच शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक ट्विट करून याबाबतची माहिती सर्व भारतीय नागरिकांना दिली आहे. स्टेट बँकेने आपल्या ट्विटमध्ये पुढे असे लिहिले आहे की या प्रधानमंत्री जनधन योजनेसंबंधित अधिकची माहिती जाणून घेण्याकरिता तुम्ही 18001234 किंवा 18002100 या दोन टोल फ्री नंबरवर संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.